जोशी उर्फ पुणेरी काकू आणि मी येत असते लाईव्ह जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. सो आज मी लाईव्ह आलेली आहे तुम्हाला सांगायला की मी भारतात पोचली आहे. जस्ट मुंबईवरनं पुण्याला येते. पण म्हणलं गेले 2-4 दिवस मी लाईव्ह येत नाही आहे, तर तुम्ही पण वाट बघत असाल. ऐकू येत आहे का तुम्हाला क्लिअरली मी जे बोलतेय ते? बाय the way, आता मी स्पीकर पण आणलेत. कोण आहे ही? ऋतू, ऋतू, हॅलो ऋतू. तर मी पोचली आहे ऋतू आता पुण्यात. I mean Bombay Poona रोडवर आहे. मी येते घरी, घरी येते. खूप वेट केलं ना? अगं हो, शेवटी शेवटी जमलंच नाही. खूप बिझी होते मी. काहीतरी बहिणीबरोबर इकडे जा तिकडे जा, मग बहिणीला जरा सर्दी झाली, सो म्हटलं हे नको. मग ते तिच्या त्यांनाच वेळ दिला, कारण मी त्यांच्याकडे आठवडाभरच गेले होते ना, जास्त वेळ नव्हते. सो एनिवे, तर मी आता हे इनोव्हा केली आहे आणि पुण्यात येते. तर मध्येच मी जाऊन काकांना, ज्यांनी मला अध्यात्म म्हणजे स्पिरिच्युअलिटी शिकवली, त्याच्याकडे जरा 5 मिनिटं गेले. ते इथे जवळच राहतात अंधेरीला, तर पटकन त्यांच्याकडे जाऊन आले. स्मित वर्षा हवल, आलीस ना आपल्या भारतात? <laughs> हो, छान वाटलं. आता कधी एकदा चहा पिते घरचं असं झालंय, कारण शेवटी ना कितीही तिकडे चहाची पावडर बी घेऊन गेले, अर्धा किलो दोघांना, पण तरीही तसा चहा व्हायचाच नाही जसा आपला पुण्यात होतो. त्यामुळे असं कधी एकदा चहा पितीये असं झालंय. योगेशला म्हणलं तू आज लवकर निघ आणि घरी मी यायच्या आधी चहा तयार करून ठेव बाबा. हो, वाटलंच होतं की त्यांच्या टाइम स्पेंड करत असणार, त्यामुळे लाईव्ह आली नाहीस. हो, मग शेवटी मला वाटतं शेवटचा एक संध्याकाळ आम्ही कुठे कुठे खायला गेलो तर. Sangeeta Gole, welcome, thank you thank you. प्रवास मस्त झाला. NewJersey टू मुंबई हा 14 तासाचा प्रवास आहे आणि नॉनस्टॉप आहे. तिकडे सॅन फ्रान्सिस्कोला जायला 16 तास लागतात, पण 14च लागतात. पण मी काय केलं होतं यावेळेला एक हुशारी, नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन प्राईम दोन्हीचे सगळे व्हिडिओ डाउनलोड करून ठेवले होते. सो मी कंटिन्युअस 14 तास व्हिडिओ बघितलेत. आता म्हणजे हल्ली ना ते विमानातलं चालत नाही. मागच्या वेळेला मी गेले ना तर ते विमानातले स्क्रीन चालत नव्हती. मग मी योगेशला म्हटलं मला डाउनलोड करायचं नेटफ्लिक्स, तर ते नेटफ्लिक्सचं 149चं सबस्क्रिप्शन, तुम्हाला ऐकू येत आहे ना क्लिअर? तर नेटफ्लिक्सचं ते 129चं सबस्क्रिप्शन आहे, ते काही वर्क नाही झालं. मग मी त्याचं 190 केलं, म्हणजे 200 केलं. मग ते डाउनलोड करता आलं आणि इतकं बरं झालं ना, माझा इतका मस्त वेळ गेला. खूप सिनेमा बघितले, खूप हे बघितलं, काय लापता लेडीज छान आहे सिनेमा, बघायला हरकत नाही, म्हणजे मस्त आहे. माझा वेळ छान गेला. पहिला मी तोच बघितला, लापता लेडीज. तर तुमच्याकडे जर नेटफ्लिक्स असेल तर लापता लेडीज नक्की बघा. आणि त्याच्यानंतर मी कुठला तरी एक भयानक सिरीज बघत होते, पण त्याच्यात त्याचे इतके पार्ट्स होते की ते बघता बघता माझा वेळ गेला. एनिवे, सो प्रवासात मी फोडणीची पोळी करून आणली ती बहिणीकडनं, पण ऑब्व्हियसली पुण्यात जशी होते तशी ती नव्हती झाली, म्हणजे मऊ नव्हती अशी एकदम. पण मला वाटलं जेवणात दही येईल तर मग मी घालीन दही आणि फोडणीची पोळी खाईन, पण तसं काही झालं नाही. दही आलंच नाही, म्हणजे दही नव्हतं. कारण अमेरिकेतनं येताना मला वाटतं त्यांना दही काही कळत नाही. आपल्याकडनं जाताना दही चांगलं मिळालं, किंवा SanFrancisco रूटला असेल, माहीत नाही काय आहे. या वयात सुद्धा एवढा प्रवास करतेस, कौतुक आहे. अगं चॉईसच नाही आहे ना, तिकडे जायचं म्हणलं की करावाच लागतो ना, नो चॉईस. इतकं जीवावर येतं ना. मी 10 वेळा प्रतीक्षाला म्हणलं, अगं तो इतका लांबचा प्रवास, अगं तो आता परत जायचा इतका लांबचा प्रवास. पण एकदा त्यांना बाय बाय केलं आणि मग सीटवर बसल्यावर मग मी नेटफ्लिक्सच बघत राहिले कंटिन्युअस. 14 तास मी नेटफ्लिक्स बघितलं. इमॅजिन करा किती मी, म्हणजे काही इलाजच नाही ना, वेळ जात नाही. मग मध्ये थोडा वेळ भेळ खाल्ली, मी भेळ घेऊन आले होते. तिकडे ना एक राजूचं फरसाण आहे खूप चांगलं, तर बहिणीने मुरमुरे आणि असं करून दिलं होतं. नंतर मला तिने याची बिस्किटं पण दिली आहेत. कुठली बरं, कुठली तरी छान बिस्किट आहेत, मला ती बिस्किटं खूप आवडतात. काय बरं त्याचं नाव आहे, लोटस. तर ती बिस्किटं स्विस एअरलाईनमध्ये असतात ती जनरली. <laughs> बहीण ऋतू म्हणते बहीण खूप सुंदर आहे तुझ्यासारखी. जागो बाई. <laughs> Thank you. ती जास्त प्रेमळ पण आहे आणि शांत आहे, एकदम शांत आहे आणि प्रेमळ आहे, खूप जास्त प्रेमळ आहे. म्हणजे शांत आहे खूप, काही कडकड नसते तिची कशाचीच. सो आता चालू आहे हळूहळू. पण मी एक मात्र करते की आता मी ना जास्त काही गोष्टीत मी काटकसर करत नाही. म्हणजे काय की मी ते काय अशी त्या शेअर्ड कॅबनी वगैरे येत नाही, सरळ इनोवाच करते. छोटी गाडी पण नाही, झेपतच नाही आता. पाय स्ट्रेच करायला पाहिजे, ते नसलं आता म्हणजे कसं मी मांडी घालून बसायचं तर मांडी घालून बसू शकते गाडीत. नंतर सामान नीट मावतं. आता बघा मी मांडी घातली, कारण काय आहे ना, कंटाळा आला तर असं काहीही करता येतं. बहीण खूप सुंदर. Okay okay okay. नंतर काय बरं, जाताना ना बरोबर आमचं बुकिंग झालं होतं, तर आमचं असं सीट्स होते, म्हणजे माझं, मी मागच्या वेळेचंच आठवतेय. मोठे कोण आहे? मी मोठी आहे, सर्वात मोठी मी आहे. मग ती कथक डान्सर बहीण आहे जी पुण्यातच असते, आणि मग ही सर्वात छोटी बहीण, छोटी बहीण आहे.
येताना एवढं वाईट वाटतं ना एरवी, खूप वाईट वाटतं असं यायचं झालं की. पण ठीक आहे, आता ती येईलच 4 महिन्यात, त्यामुळे ठीक आहे, एवढं नाही वाटलं यावेळेला. नंतर अनिशनी मला फोन दिला तर त्यामुळे खूप फायदा झाला. पण मी तो ना कालच बंद केला निघायच्या आधी, त्याने जरा मला कटकट झाली. नाहीतर मी एअरपोर्टवरनं लाईव्ह येऊ शकले असते, कारण त्याला अजून 2-4 दिवस होते. पण मग माझ्या मुलाला चुकून महिना झाला ना असते, म्हणून म्हणलं नकोच. मग ते पण मला असं वाटतं की ते जितके दिवस होतात त्याचे चार्ज करतात बहुतेक गुगल. तर आता बघू काय होतं, पण म्हणजे मला त्याचा खूप फायदा झाला, कारण त्यामुळे मी तुम्हाला लाईव्ह दाखवू शकले रस्ते बिस्ते. नंतर त्याचा एक म्हणजे एक तर तिकडे गेलं ना की हे केलं पाहिजे, काय तिकडे गेलं तर काय केलं पाहिजे बरं, ते तिकडचा गुगलचा फोन घेतला पाहिजे, ई फोन, त्याला ई फोन म्हणतात, म्हणजे ई डिजिटल नंबर. आता मला लागली भूक, थांबा जरा मी ना काय बरं, मी जरा हेडफोन्स ठेवून देते, कारण ते सारखे हरवतात. तर माझ्याकडे आता भेळ आहे खायला आणि काय बरं आहे, भेळ आहे आणि ती लोटसची बिस्किट आहेत. आता बघते काय खायचं. इतकं पर्स पसरते ना माझी, नंतर शेवटी शेवटी खूप पसरते बाबा. हे बघा, असं झिपलॉक मी घेतलेलं आहे, असं छोटे छोटे झिपलॉक्स घेतले. काय वाजते? आणि बिस्किट कुठे बरं, कुठेतरी आहेत उभी, पण ती मला सादळतील असं वाटतंय मी जरा उघडी ठेवली तर. आता भूकच इतकी लागली आहे ना, थांबा जरा हां 2 मिनिटं. ते सापडतायत का बिस्किट बघते. येस, सापडली. हे बघा, हा लोटसचा पुडा आहे, बिस्कॉफची बिस्किट आहे ती, छान असतात. तर जे कोण तिकडे राहतात California त त्यांना ते पियर 39च्या इथे मिळतात. एनिवे, आता ही मी भेळ खाते जरा. हे फरसाण इतकं मस्त आहे ना, सुरतचं आहे. तर कोण कोण म्हणतं की सुरतचं सगळं जेवण इतकं मस्त असतं ना. अगं पण मी कसं खाऊ ना, तोंड उघडायचं म्हणजे अवघड आहे. मी नाही उघडत आहे, जाऊ दे, आता तशीच राहते भुकेली. तर सुरतचं जेवण म्हणतात की जन्माला यावं आणि एकदा तरी सुरतचं जेवण जेवावं. तर मी योगेशला म्हणलं आपण एकदा ना या जानेवारीमध्ये जाऊया असं खायला. काय त्यांचं ते काय लोचो, हुरडा असं सगळं काय काय खायचं. 2 दिवस जायचं आणि खूप खाऊन यायचं. इतकं टेस्टी फरसाण आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, नॉर्वे, डेन्मार्क आणि स्वीडनला मी गेले ते, तर तिकडून ना आम्हाला आमच्या एका मित्रांनी असं पॅकेट्स पाठवले होते टेट्रा पॅकमधले, इतके इतके पाठवले होते.
की काय विचारू नका. आणि त्याने मी 15 दिवस जवळजवळ जेवले होते. तर खूप टेस्टी जेवण होतं त्यांचं. तर मला असं वाटतं की सुरतमध्ये खूप छान जेवण मिळतं, चविष्ट. तर तसं आहे फरसाण पण सुरतचं आहे, राजू नावाच्या कंपनीचं. त्याचा मी फोटो काढून आणला आहे. मेलोडियस मेधा काय म्हणतेय? ग्रेट कशाबद्दल म्हणतेस ग तू? मी भारतात परत आले म्हणून का? Okay okay okay. नंतर काय सांगत होते? हां, तर आत्ता काय केलं होतं, मी परत सीट बुकिंग केलं होतं. मास्क का लावलाय? एकतर ना माझी बहीण आत्ता याला गेली होती स्वित्झर्लंडला काही कारणामुळे. कोणतरी त्यांच्या नात्यातलं म्हणजे बहिणीचा चुलत दीर गेला तिथे, अचानक गेला असा बसमध्ये. तर त्याची बायको आणि मुलं एकटी होती म्हणून त्या माझ्या बहिणीला जावं लागलं, कारण तिला व्हिसा काढावा नाही लागला ना. अमेरिकन लोकांना युरोपमध्ये विदाऊट व्हिसा येता येतं. तर माझ्या बहिणीची सिटिझनशिप आहे, त्यामुळे ती अशी येऊ शकते विदाऊट व्हिसा. तर ती कोविड झाला. अजून एक व्यक्ती होती, ती अशी इंडियातनं गेली आणि तिकडे कोविड झाला. नंतर मी जेव्हा मागच्या वर्षी सॅन फ्रान्सिस्कोवरनं आले होते तेव्हा मला पण कोविड झाला होता. मागच्याच्या मागच्या वर्षी मे बी, आठवत नाही मला मागच्या का मागच्याच्या मागच्या वर्षी ते, पण कोविड झाला होता. म्हणून मी ना यावेळेस घाबरून मास्क लावते. जनरली मी लावते आता विमानात, एअरपोर्टवर लावते. आणि दुसरं म्हणजे ती सर्दी बिर्दी पण होते. आणि तिसरं म्हणजे मांजरे त्या काकांच्या घरी गेले ना, ते 81 वर्षाचे आहेत. तर मग ट्रॅव्हल करताना त्यांना आपल्यामुळे काही इन्फेक्शन व्हायला नको म्हणून मी मास्क लावून गेले. आणि कॅबमध्ये पण कसं सगळं बंद असतं ना, तर म्हणून घातलाय. मी लावते, माझ्याकडे खूप आहेत अगं. मी एकदा काय केलं, ही जी मी ना नलिनी नावाचा एक चांगला ब्रँड आहे, तर त्या ब्रँडचं हे घेतलं होतं, काय मास्क घेतले. तर ते त्याची त्यांचा फॉल्ट होता, हे इलॅस्टिक असं कमी होतं. मी 50 घेतले होते, तर त्याचं इलॅस्टिक कमी निघालं म्हणून त्यांनी मला परत पाठवले 50 का 100. आता त्याची एक्सपायरी डेट होत आलेली आहे, म्हणलं वापरून टाकावा. त्यामुळे मी विमानात एक वापरला, आत्ता मांजरेकर काकांकडे एक नवीन वापरला. आता म्हणलं तर पुण्याला गेल्यावरच काढूया. म्हणजे बेसिकली आपली सर्दी वगैरे टाळावी आणि कोविड काही होऊ नये म्हणून मेनली. कारण असं बंद गाडीत जरा जास्त, ही टुरिस्ट गाडी असली की रोज नवीन हे असतात ना गिराईक, तर कोणाला कोविड असतो, कोविडसारखं काहीतरी असतं, सर्दी होते, काही असतं. म्हणून मी आज पहिल्यांदाच लावलंय, म्हणजे मी इतकी पर्टिक्युलर नाही आहे काळजी घ्यायला, पण डेफिनेटली माझ्याकडे हे होते तर मी घेऊनच गेले ते बरोबर. आणि मी जाताना पण पूर्ण विमानाच्या प्रवासभर मास्क लावला होता. तर आता मी अजून येतेच आहे अमेरिकेतनं, 12 वाजून 10 मिनिटांनी उतरले. मग सामान वगैरे घ्यायला 1 तास लागला. मग काकांकडे 10 एक 20 मिनिटं गेले आणि आता आम्ही पुण्याला निघालो यायला, असं आहे.
तर येताना ना, म्हणजे जाताना तरी मला छान सीट मिळालं. येताना काय झालं, अनिशने बुक केलं, रिझर्व केलं, म्हणजे एक्स्ट्रा पैसे देऊन. पण ते असं केलं, त्याला वाटलं की फक्त आईला आईल सीट हवं आहे, पण मला आईल आणि बाळं बाळं जर असतील छोटी तर त्यांना जी सीट देतात ना, म्हणजे ती रो ती मला आवडते, कारण त्याच्यात पाय स्पेस नव्हती मध्ये. हॅलो हिमांशू. तर मग मी काय केलं, एअर होस्टेसला सांग मला ना आज कोणी आलं नाही तर मला तिकडे दे. तर फॉर्च्युनेटली आज खूप मराठी एअर होस्टेस होते, त्यामुळे मग त्यांच्याशी माझं कनेक्शन झालं. तर एक अशीच बाई ज्यांनी नॉर्मल तिकीट काढलं तर ती तिकडे जाऊन बसली पहिल्या सीटवर. ती म्हटली मी इकडे बसणार, मी दोन पुरुषांच्या मध्ये मागे नाही बसणार. असं खरं करता येत नाही विमानात, पण ती तरी तिने असा हट्ट धरला. मग मी एअर होस्टेसला सांगितलं की बाई गं, तिला भांडता येते म्हणून ती तिथे बसणार आहे, मी पैसे भरले, मला असं सीट मिळावं म्हणून, तर तू प्लीज ते कर. मग तिने ते केलं, त्यामुळे माझा झाला. पण मला खटकलं काय माहिती का, जाताना ना त्यांनी प्रत्येक मील नंतर चहा दिला. इथे त्यांनी फारच कंजूसी केली. एक पहिल्याच मील नंतर चहा दिला, दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही. तर ते आता मी हे करणार आहे, काय एअर इंडियाला कळवणार आहे की हे असं का करतात. हिमांशू घुडकेला काढून टाकलेलं बरं. काय काय लोक येतात ना फालतूचे. हां, तर असं सगळं आहे. तर हा पहिला व्हिडिओ मी जास्त काही सांगत नाही, प्रवास तर ठीक झालेला आहे एवढंच सांगायचं होतं. आणि मी शॉपिंग फारसं काही केलं नाही. मी कॉस्कोमधनं बदामाची 2 पाकिटं घेतली, त्यातलं एक पाकिट मी मांजरेकर काकांना दिलं आणि एक चॉकलेट आत्ता मी योगेशलाही माहीत नाही आहे, पण मी हे घेतलं आहे त्याच्यासाठी 2 काय बरं, शिवाज रिगल, म्हणजे 2 बॉटल्स घेतलेल्या आहेत ड्रिंक्सच्या, कारण तो कधीतरी त्याला असं कोणी आलं तर घ्यायला आवडतं. सो त्या 2 घेतल्या. एक चॉकलेट मांजरेकर काकांना दिलं, एक योगेशसाठी घेतलं आहे आणि एक अजून छोट्याशा गोळ्या घेतल्यात की कोणी कोणाला द्यायची वेळ आली तर. सो तेवढंच खरेदी केलं. नंतर कॉस्कोमध्ये मी ना अजून काय केलं तर हां, अजून एक गोळ्या अशा बरणीभर घेतल्या आहेत ज्याच्यामध्ये रेझिन्स आहेत, म्हणजे बेदाणे, बेदाणे नाही, मनुका, मनुका आहेत आणि वरती चॉकलेट आहे, असे छोट्या छोट्या गोळ्या आहेत. ते एक डब्बावर घेतल्या आहेत. कॉस्कोत तुम्हाला माहिती आहे की ते असं मोठं मोठं बरण्याच मिळतात. तर ती एक घेतली, 2 बदामातलं एक काकांना दिलं आणि एक अक्रोड घेतले, बस एवढंच घेतलं, बाकी काही विकत घेतलं नाही यावेळेला.
एक तर वेळ नव्हता आणि दुसरं म्हणजे काय बॅगा नव्हत्या जास्त तर आणि आता झालंय सगळं. हां, ती भांडी घ्यायची होती खरं याची कशाची, टिफालची, टिफाल किंवा टेफाल काही म्हणा तुम्ही, टेफ्लॉन काही म्हणा, पण तिकडे ते टिफाल असं चांगला सेट होता $90ला. पण ते परत पॅक करून मी एकटीने आणणं म्हणजे वॉज अ हेडेक. म्हणलं नकोच ते, मला हल्ली एवढी हेडेक घ्यायचा कंटाळा येतो. वाटलं तर मी बहिणीला सांगेन की तू घेऊन ये येताना. बहिणीची एक बॅग घेऊन आले म्हणून सुकर झालं, नाहीतर मी एकच बॅग घेऊन गेले ते यावेळेला. सो चला मैत्रिणींनो, मलाच आता कंटाळा येतो कारण मी रात्रभर झोपली नाहीये. म्हणजे किती 14-15 तास म्हणजे अमेरिकेतली अख्खी रात्र मी झोपलेली नाहीये ना, कारण आता तिकडे सकाळचे किती वाजलेत सांगते. आता आपल्याकडे 2 वाजलेत ना, म्हणजे 3 4 2:30 वाजलेत, म्हणजे 3:30 4:30 5 वाजलेत सकाळचे. म्हणजे ॲब्सोल्युटली अख्खी रात्र मी जागी आहे. तर आता मला झोपच येत आहेत, झोपच येते. Hello Manisha, thank you, welcome. म्हणजे कसली झोप येते म्हणजे आज मला जेटलॅग होणारच आहे, कारण एकदा अख्खी रात्र नाही झोपलं ना की साधारण 9-10ला झोप येतेच. म्हणजे त्यांच्या देशात पण सकाळी अख्खी रात्र जागलं तर सकाळी एक 8-9 पर्यंत तुम्ही तग धरता, मग झोप येते. आता मी योगेशला भेटते, चहा पिते. सो चला बाय.